कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड येथील परंतु सध्या कामोठे पनवेलचा रहिवासी असलेल्या तनय तुषार लाड या 12 वर्षांच्या मुलाने गेटवे ते अटल सेतू हे 17 किलोमीटरचे अंतर अवघ्या 2 तासात पार करत तनयने सर्वात वेगवान जलतरणपटू होण्याचा मान मिळवलेला आहे. तनयने 2 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजून 46 मिनिटांनी गेटवे ऑफ इंडिया येथून अरबी समुद्रात उडी घेतली आणि भरतीचे लहरी प्रवाह, वाऱ्याचा जोर आणि हवामानाच्या स्थितींशी झुंज देत हा लाटांवरचा खडतर प्रवास त्याने 11 वाजून 14 मिनिटांनी अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू येथे संपवून एक नवीन विक्रम स्थापित केला आहे. त्याच्या या अभूतपूर्व यशामुळे तो जलतरण क्षेत्रात एक नवीन प्रेरणादायी उदाहरण बनला आहे. तनय सध्या new horizon public school Panvel येथे इयत्ता 6वीत शिक्षण घेत आहे. तसेच याआधी देखील तनयने अनेक पदकांची लयलूट केली आहे. तनयच्या या विक्रमी कामगिरीमुळे त्याच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्याच्या कुटुंबियांबरोबरच प्रशिक्षक, मित्रमंडळी आणि संपूर्ण शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
पण नंतर त्या एक तासामध्ये नंतर खूप वेळ यायला लागले जेव्हा मी एलिफंटा क्रॉस करत होते तेव्हा पण. आणि त्याच्यानंतर पण मी त्या वेव्सवर ट्राय केलं फास्ट करायचं. Thank you.